सुहास बाबर यांच्या पाठपुराव्याला मोठं यश. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापुरातच.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आमदार सुहास बाबर यांच्या पाठपुराव्याला आज मोठं यश आलं असून शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापुरातच होणार यावर शिक्कामोर्तब झाला आहे. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार सुहास बाबर यांनी शिवाजी विद्यापीठाच्या मंजुरीचा मुद्दा उपस्थित करत लोकभावना तीव्र असल्याचं सांगितलं.
माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र मागण्यासाठी गेले अनेक दिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
देतो तुम्हाला.
ही प्रक्रिया खऱ्या अर्थानं 2013 साली ही प्रक्रिया सुरू झाली आणि ज्या वेळेला आपलं महायुतीचं सरकार आलं, या सरकार आल्यापासून ह्या प्रक्रियेला अत्यंत ताकदीनं गती मिळाली. सुदैवानं आता आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या उपकेंद्राचा पाठपुरावा करण्यासाठी सगळेच नेते मंडळी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. माझी चंद्रकांत दादांना विनंती आहे, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याचा मुद्दा यासाठीच आहे फक्त की गेले एक वर्ष झालं त्या लोकांची, आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे की हे विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूर येथे व्हावं आणि आता काही लोक आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे, लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत.
सगळ्यांना दिलं, हात वर केलं तर सगळ्यांना दिलं, तीनदा दिलं तुम्हाला.
त्यामुळं माझी तुमच्यामार्फत आता माननीय मुख्यमंत्री मोदी या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, आधी अगदी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून हे उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी प्रयत्न करतोय. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी ताकदीने प्रयत्न केला होता. भविष्यामध्ये काहीतरी आंदोलनामार्फत घडण्यापेक्षा माझी अशी विनंती आहे की ज्या अपेक्षित प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत, सगळ्या बैठका झालेल्या आहेत, जागेची उपलब्धता असलेलं सगळं दिलेलं आहे, विद्यापीठानं सगळं पाठवून दिलेलं आहे. तर माझी तुमच्या मार्फत चंद्रकांत दादांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दादा याचा निर्णय जर आजच झाला तर खूप बरं होईल आणि विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरला व्हावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
ठीक आहे.
आमदार सुहास बाबर यांच्या मागणीची दखल घेत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी परवानगीची घोषणा करत 141 कोटींची तरतूद केल्याचं सांगितलं. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापुरातच व्हावे अशी लोकभावना होती. याबाबत दिवंगत आमदार अनिल बाबर यांनीही पाठपुरावा केला होता.
त्यानंतर सध्याचे आमदार सुहास बाबर यांनीही पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला आज यश आले. चंद्रकांत पाटील यांनी सभागृहात सदर मागणीची दखल घेत मंजुरी दिल्याचं सांगत 141 कोटींची तरतूद केल्याचं सांगितलं.
माननीय अध्यक्ष महोदय, शिवाजी विद्यापीठाचे सांगली येथे उपपरिसर सुस्थापित करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील विविध घटकांकडून प्राप्त निवेदनास अनुसरून विद्यापीठाने या मागणीचा अभ्यास करण्यासाठी समिती गठीत केली होती. या समितीने सांगली जिल्ह्याकरता उपपरिसर म्हणजे सबसेंटर सुरू करण्यासाठी आवश्यक सर्व बाबींचा अभ्यास करून आपला अहवाल विद्यापीठात सादर केला. त्या अहवालानुसार शिवाजी विद्यापीठाने महाराष्ट्र शासनास 27 फेब्रुवारी 2024 रोजी प्रस्ताव सादर केला आहे. या प्रस्तावानुसार सांगली जिल्ह्याकरता खानापूर येथे आवश्यक त्या पायाभूत सुविधा निर्माण करून विद्यार्थ्यांना सर्व प्रशासकीय सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच या उपपरिसरामध्ये कालसुसंगत <clears throat> काही नवीन पदविका म्हणजे डिप्लोमा पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमही सुरू करणे आवश्यक आहे. शिवाजी विद्यापीठाच्या सांगली जिल्ह्यातील खानापूर येथे उपपरिसर सुरू करण्याकरता <clears throat> एकूण 141 कोटींचा निधी आवश्यक आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील खानापूर येथील जागा गट क्रमांक 572.1, क्षेत्रफळ 42.56 हेक्टर गायरान जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्यास तेथील जिल्हाधिकारी सांगली यांनी अनुकूलता दर्शवली आहे. सर्व प्रशासकीय प्रक्रिया पार पाडून ही जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्याची आवश्यक कारवाई करण्यात येईल. तसेच हा उपपरिसर सुरू करण्यासाठी आवश्यक 141 कोटी रुपयाच्या निधीची उपलब्धता करून देण्यात येईल.
चंद्रकांत पाटील यांच्या घोषणेनंतर खानापूर तालुक्यात आणि विटा शहरात जल्लोष करत आनंद व्यक्त करण्यात आला. शिवाजी विद्यापीठ हे पूर्व भागाच्या विकासाचे मोठं साधन ठरणार असल्याचंही आमदार सुहास बाबर यांनी सांगितलं.